श्री स्वामी समर्थ. अमृत मिळवण्यासाठी समुद्र मंथन करण्याचे ठरले. देव आणि दैत्य क्षीरसागराचे मंथन करीत होते. कौस्तुभ, मणी, पारिजात, ऐरावत, नंदिनी, वारुणी, अप्सरा, लक्ष्मी, चंद्र इत्यादी अनेक रत्ने समुद्रातून एका पाठोपाठ एक बाहेर आले. अमृत मिळवण्याच्या इच्छेने कश्यप पुत्रांनी म्हणजे देवानी आणि दैत्यांनी समुद्र मंथन सुरू केले. मंथनाच्या शेवटी समुद्रातून एक अलौकिक पुरुष प्रगट झाला. त्या तेजस्वी तरुणांचा वर्ण सावळा होता. त्याच्या कानात चमचमणारे रत्नकुंडले होती. बाहू लांब आणि पुष्ट होते. छाती रुंद होती. त्यावर पुष्पहार रोळत होता. अंगावर अनेक अलंकार होते. कुरळ्या केसांच्या भुरभुरणाऱ्या बटामुळे तो फारच सुंदर दिसत होता. हा साक्षात विष्णूचा अंश अवतार होता. आयुर्वेदाचा प्रवर्तक ध्वन धन्वंतरी होता. त्याच्या हातामध्ये अमृताने भरलेला कलश शोभून दिसत होता. दैत्याची दृष्टी कलशावर पडताच त्यांनी चळ चपळाईने तो हिसकावून घेतला. दैत्याच्या हातात अमृत कलश गेलेला पाहून देव निराश झाले. त्यांनी विष्णूचा धावा केला. भक्तांची हाक ऐकून भक्तवत्सल प्रभू लगेच मदतीला धावून आले. इकडे अमृताचा लोभापायी दैत्य आपापसात भांडू लागले. त्यांना प्रत्येकाला अगोदर अमृत प्यायचे होते. प्रत्येकजण म्हणू लागला, मी आधी पिणार, मी आधी पिणार अमृत, मला अधिक अमृत हवे, तू नाही, मी, असा गोंधळ चालू होता. चालू असतानाच आत हा अमृत कलश मिळवायचा कसा यासाठी श्री विष्णूंनी एक युक्ती केली. भगवंतांनी एक अद्भुत आणि अवर्णनीय स्त्रीचे रूप धारण केले. तिचा वर्ण नीलकमलाप्रमाणे श्यामला श्यामल होता. मुखकमळ प्रसन्न होते. दोन्ही कानात सुंदर कुंडले होती. लांब सडक केसामध्ये मोगऱ्याची वेणी होती. गळ्यात सुवर्णाचे हार होते. भुजामध्ये बाजूबंद शोभत होते. तिचे रूप इतके लोभनीय होते की तिला पाहून कोणीही मोहित होईल. त्या लावण्यवतीला पाहून असुर मंत्रमुग्ध झाले. आपापसात भांडण सोडून तिच्याकडे एकटक पाहू लागले. तिचे अनुपम सौंदर्य पाहून काममोहित होऊन तिला म्हणाले, अगं सुंदरी, तू कोण आहेस? तू कुठून आलीस? हे सुंदरी, तू कोणाची कन्या आहेस? तुला पाहून आम्ही आमचे भान हरपलो आहोत. मानिनी, आम्हा सर्वांना हे अमृत हवे आहे. त्यावरून आमच्यात वैर निर्माण झाले आहे. हे सुंदरी, तू आमचे भांडण मिटव. तुझ्याकडे पाहून तू निपक्षपातीपणे आमचा अमृत वाटशील, आम्हाला अमृत वाटशील असे वाटते. मोहिनी रूपधारी भगवान किंचितसे हसले आणि दैत्याकडे नेत्रकटाक्ष टाकीत म्हणाले, तुम्ही सगळे महर्षी कश्यपाचे पुत्र असूनही माझ्यासारख्या एका अनोळखी स्त्रीवर कसे काय विश्वास ठेवता? तिचा मोहक वाणीने दैत्याच्या मनामध्ये अधिकच विश्वास उत्पन्न झाला. तिने मोठ्याने हसून अमृताचा कलश मोहिनीच्या हातात दिला. मोहिनीने अमृत कलश हातात घेतला आणि म्हणाली, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? मग आता मी जे सांगेन ते तुम्हाला मान्य असेल तरच मी हे अमृत वाटेन. तिच्या मोहित सौंदर्याने अंध झालेल्या दैत्याने लगेच होकार दिला. त्यानंतर सर्व देव आणि दैत्य स्नान करून नवीन वस्त्रे परिधान करून आले. गळ्यात पुष्पमाळा आणि दागिने घालून आले. भव्य मंडपामध्ये स्थानापन्न झाले. हातात अमृत अमृतकलश घेऊन मुरडत मुरडत पावले टाकीत मोहिनी तेथे आली. तिच्या नृपुराच्या झंकाराने सगळे मंत्रमुग्ध झाले. जन्मताच क्रूर असणाऱ्या दैत्यांना अमृत पाजणे हे सापांना दूध पाजण्यासारखे आहे, हे मोहिनी जाणून होती. तिने देव आणि असुर यांना वेगवेगळ्या रांगेत बसवले. तिने दोघांना सांगितले की अगोदर अमृत हे देवांना दिले जाईल आणि त्यानंतर दैत्यांना दिले जाईल. हाती अमृत कलश घेऊन मोहिनीने दैत्याजवळ जाऊन त्यांना आपल्या कटाक्षाने मोहित केले आणि दुसरीकडे देवांना अमृत देण्यास सुरुवात केली. त्यावेळी स्वरभानू नावाचा दैत्याचा मनात संशय उत्पन्न झाला. त्याने विचार केला की हे अमृत सर्व देवांना देण्यातच संपले तर ते आपल्या दैत्यापर्यंत पोहोचणार नाही. त्यामुळे तो दै देवाचा वेश घेऊन सूर्य आणि चंद्र बसले होते तेथे त्यांच्यामध्ये जाऊन बसला. मोहिनी अमृत वाटत तिथे आली आणि तिने चुकून स्वरभानूला अमृत दिले. तितक्यात चंद्र आणि सूर्याने तो देव नाही असे मोहिनीला खुणेने सांगितले. तेव्हा भगवंतांनी तात्काळ सुदर्शन चक्र सोडून स्वरभानूचे मस्तक उडवले. पण तोपर्यंत त्याने अमृताचे दोन तीन थेंब प्राशन केले होते. अमृताचा स्पर्श झाला असल्याने त्याचे धड आणि शरीर शिर वेगळे झाले होते. जी तरी जिवंत राहिले. त्याचे राहू आणि केतू नावाचे दोन ग्रह तयार झाले. त्याचे डोके राहू नावाचे ग्रह बनले आणि धड केतू ग्रह बनून ओळखला जाऊ लागले. ते आकाश मार्गाने जाऊ लागले असता सूर्य व चंद्राला म्हणाले, तुमच्यामुळे आमच्यावर ही वेळ आली. आता अमावस्या आणि पौर्णिमा आली की मी तुम्हाला खाणार, ग्रहण करणार. आतापर्यंत बहुतेक देवांचे अमृत पिऊन झाले होते. भगवंतांनी मोहिनी रूप अवतरले अवतरते घेतले आणि तिथून निघून गेले. दैत्यांना तेव्हा लक्षात आले की मोहिनीने त्यांना अमृत दिलेच नाही. संतापून दैत्यांनी देवावर हल्ला चढवला आणि दैत्यात फार मोठे युद्ध पेटले. यावेळी अमृत पिऊन विशेष शक्ती मिळवलेल्या देवाने दैत्यांना हरवले. ज्यावेळी राहू, केतू, सूर्य, चंद्र आणि पृथ्वी एका प्रतलात येतात तेव्हा पृथ्वी आणि किंवा चंद्राची सावली एकमेकावर पडते. त्यावेळी पौर्णिमा आल्यास चंद्रग्रहण होते आणि अमावस्या आल्यास सूर्यग्रहण होते. अर्थात त्यावेळी राहू आणि केतू चंद्राला किंवा सूर्याला खाऊन टाकतात, ग्रहण करतात. राहू आणि केतू यांच्याबद्दल इतर काही माहिती. राहू आणि केतू हे हिंदू पुराणामध कथामधील दोन प्रमुख ग्रह आहेत. राहू आणि केतू हे इतर सात ग्रहासारखे भौतिक पदार्थांचे ग्रह नाहीत, तर ते मंथन झालेल्या ऊर्जेचे क्षेत्र आहेत. राहू डोके दर्शवतो तर केतू नागाच्या शेपटीचे प्रतीक आहे. राहू आणि केतू हे कर्म आणि भूतकाळातील घटनांचे प्रतिनिधित्व करतात. राहू आणि केतू एकाच घरात असतात तेव्हा त्यांची एकत्रित ऊर्जा त्या घराद्वारे दर्शवलेल्या जीवनाच्या क्षेत्रावर श प्र शक्तिशाली प्रभाव निर्माण करू शकते. राहू नेहमीच वाईट परिणाम देतो असे नाही. राहूबद्दल ज्योतिषशास्त्रात असे म्हणतात की जेव्हा राहू चांगले परिणाम देतो तेव्हा दुसरा कोणताही ग्रह त्याची बरोबरी करू शकत नाही. हा एक असा ग्रह आहे जो रात्रीतून नशीब घडवतो. तो राजाचा राजाला रंक आणि रंकाला राजा करू शकतो. याचा अर्थ राहू शुभ आणि अशुभ दोन्ही फळं देतो. राहू प्रत्ये पत्रिकेतील स्थान आणि व्यक्तीच्या कर्माच्या आधारावर परिणाम देतो. राहू मजबूत करण्यासाठी काय करावे? अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. गरिबांना दान करावे. राहू यंत्राची स्थापना करावी. स्वयंपाकघरात जेवण करावे. शरीरात पाण्याची कमतरता भासू देऊ नये. तसेच शिव सहस्त्रनाम आणि हनुमान सहस सहस्त्रनामाचे पठण करावे. विद्येची देवी सरस्वती ही राहूची आवडती देवी मानली जाते. सरस्वतीची पूजा केल्याने राहूचे दोष दूर होतात. कोणत्याही प्रकारची नशा करू नये. चुकीच्या संगतीपासून दूर राहावे. कोणाचेही नुकसान करू नये. स्वच्छतेचे नियम पाळावे. कर्ज घेऊ नये. आळसापासून दूर राहावे. वाणी चांगली ठेवावी. फाटलेले आणि घाणेरडे कपडे घालू नये. राहू आणि केतू दोष दूर करण्याचे उपाय. राहूचा बीज मंत्र ओम रा राहवे नमः आणि केतूचा बीज मंत्र ओम के केतवे नमः चा एकशे आठ वेळा जप करावा. राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा जप करावा. प्रगतीतील सर्व अडथळे दूर होतात. स एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू आणि केतूच्या स्थितीत असतील तर त्या व्यक्तीला कान टोचण्याचा सल्ला दिला जातो. असे केल्याने राहू आणि केतूचे वाईट प्रभाव हळूहळू सं संपतात. एवढेच नाही तर असे केल्याने वाईट शक्तीचा नाश होतो आणि व्यक्तीला निरोगी आणि दीर्घायुष्य मिळते. मन तीक्ष्ण होते आणि निर्णय घेण्याची क्षमताही वाढते अशी मान्यता आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ? शेवटपर्यंत ऐकलात माझा व्हिडिओ त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.